कागलच्या राजकारणात नवा ट्विस्ट. ठाकरे सेनेच्या उमेदवाराची निवडणुकीतून माघार. ठाकरेंच्या उमेदवारांचा शिंदे सेनेला पाठिंबा. मंत्री हसन मुश्रीफ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे समरजित सिंग घाटगे या कट्टर विरोधकांमध्ये झालेल्या युतीनं कागल नगर परिषद निवडणूक चांगली चर्चेत आली आहे. आता मतदानाला अवघे काही तास बाकी असताना ठाकरे सेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शारदा नगराळे यांनी निवडणुकीतून माघार घेत थेट शिंदे सेनेच्या युगंधरा घाटगे यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून नगराध्यक्ष पदासाठी उभी होते, तरी मी घाटगे ताई यांना पाठिंबा देत आहे. त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण.
दरम्यान कागलमध्ये उमेदवारानं परस्पर पाठिंबा दिल्यानं thackeray sena आक्रमक झाली आहे. कागल नगरपालिका निवडणुकीत पैशांचा वापर सुरू असल्याचा गंभीर आरोप ठाकरे सेनेनं केलाय.
गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये कागल शहराचं वातावरण हे अत्यंत तणावपूर्ण आहे. लोक पैशाचा बेमुसार वापर केला जात आहे. मतदारांना आणि जनतेला एक प्रकारची भीती दाखवली जात आहे. या भयमुक्त वातावरणात निवडणूक होणे अशक्य आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापूरचं राजकीय विद्यापीठ समजलं जाणाऱ्या कागलच्या निवडणुकीकडे अनेकांचं लक्ष होतं. मात्र ठाकरे सेनेच्या शारदा नागराळे यांनी माघार घेतल्यामुळं आता कागलमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे सेना असा संघर्ष होणार आहे. त्यातही शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांच्या तर thackeray sena शिंदेच्या उमेदवाराला पाठिंबा देत असल्यामुळं या अभद्र राजकीय युतीची चर्चा राज्यात सुरू आहे. एकीकडे कट्टर विरोधक म्हणून एकमेकांसमोर उभं राहायचं आणि निवडणुकीच्या तोंडावर एकमेकांना पाठिंबा देऊन मतदारांच्या मतांची थट्टा उडवायची, हा खेळ लोकशाहीचे धिंडवडे काढण्यासारखाच आहे. Ranjit Majgaonkar, Saam T V news, Kagal.